Mehkar panchayat समिती अंतर्गत येत असणाऱ्या शेलगाव देशमुख येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आपल्या अंगी असणारे सुप्त गुण सादर केले आणि त्यांना चालना मिळावी या दृष्टिकोनातून शेलगाव देशमुख ग्रामपंचायतच्या सरपंच किरणताई दिली आखरे यांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी काळे, उपसरपंच विनोद गोरे, ग्रामपंचायत सदस्य अशोक मस्के, दिलीप गायकवाड, संगीता खोडवे, प्रमिला काळदाते, मदन काळदाते, विनोद ताकतोडे, दिलीप आखरे, विनोद खंडारे, खंडूजी सदार, मदन काळदाते, दशरथ सदर, आरिफ, पंकज देशमुख, महेंद्र दायमा, सुभाष आखरे, तौफिक भाई यांच्यासह जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अरुण शेजूळ, उर्दू शाळेचे शिक्षक वृंद, जिल्हा परिषद शाळांचे सर्व शिक्षक वृंद मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. प्रतिनिधी Gajanan Narwade, Mehkar, Buldhana, NTV news Marathi.